तर आलो होतो आपण आता अमरावती जो परतवाडा रोड जाते भवानी हॉटेलच्या मागच्या साईडले हे वस्ती होती. जवळपास हे वस्ती हे सांगून राहिली इथे की सत्तर ते ऐंशी वर्षापासून जे रहिवासी होते, याच्यापाशी टॅक्स पावती आहे. पण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नव्वद पासून ते अशी काहीतरी टॅक्स पावती आहे म्हणते. पहा राजू यायचे हे पक्के घर अतिक्रमण मधून हे पक्के घर यायचे पाडून टाकले आणि याला नोटीस दिली आणि कुठं बेगमपुऱ्याच्या कोणत्या तरी एरियात म्हणते जागा दिली म्हणते. आता आम्ही हे समजा या शहरातले रहिवासी आहे, पण मला तर माझ्या बेगमपुऱ्यात तिकडलंच तर अतिक्रमण असं खचून खचून दिसते, तिथं जागाच कशी काय दिली याला समजून नाही राहिलं. आणि आता या ज्या बाया बोलून राहिल्या होत्या याच्या आधी मायापाशी सोबत, तर आमदार साहेब येऊन गेले म्हणते, आमदारानं काय केलं काय माहित म्हणते, बा लाडकी बहिणी देऊन राहिले म्हणते आणि आमचे घरही पाडून राहिले म्हणते. आता थोडक्यात आपण यांच्या सोबत बोलू, विचारू का नेमकं अतिक्रमण कशासाठी केलं, हे यायले जागा कुठं दिली आणि आता यांची पुढची सुख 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 सुविधा हे कशी देणार आहेत. याच अतिक्रमणमध्ये जे का ताईचं घर होतं, ताई इथं तुमचं समोर घर होतं, आता रस्ताही दूर आहे, अतिक्रमणमध्ये तुमचं दिसून नव्हतं राहिलं, ते अतिक्रमण पाडलं कायच्यासाठी, मग नेमकं इथं करायचं काय आहे या प्रशासनाले?
इथे चोवीस मीटरचा रोड सांगत आहे. रोड आहे की नाही आहे मला माहिती नाही, परंतु आम्ही काही लोक साठ वर्ष झाले, कोणाला सत्तर झाले, कोणाला पन्नास झाले, मला पस्तीस झाले, मला पस्तीस वर्ष झाले. पस्तीस वर्षापासून मी तर राहत आहे. बांधकाम पण केलेलं आहे, नळ आहे, लाईट आहे, सगळे डॉक्युमेंट्स इथच्या जागे इथच्याच इथलेच आहे. पण अं, अजून काय घरकुलची पावती आहे. दोन हजार सोळा मध्ये बांधून देण्यासाठी घरकुलची पावती दिली होती आम्हाला. ते घरकुलची पावती आहे, टॅक्स पावती आहे, सर्वच आहे. पण इथं भांडणारा किंवा दम देणारा कोणी नव्हता. कोणी गरीब, सगळे गरीब वस्ती आहे, भांडी घासून कामं करते. अ, इक- इथं इकड तिकडच्या लोकांना, पूर्ण लोकांना कंप्लेंट केल्या होत्या, यांच्या या झोपडपट्टीला उठवा असं. अशा या कारणानं जास्त जोर देऊन इथं रोड आहे की नाही ते मला नाही माहिती, त्याचा नकाशा नकाशा वगैरे काही माहित नाही आहे. पण याच्यात अजूनही बाकीचेही घरं येत आहे. बिल्डिंगचा पण हा रोड इकून सरळ निघाला तर मग बिल्डिंग काय राहणार आहे? मग बिल्डिंग पडली तर गरीबाचं पडलं तर बिल्डिंगला गेला पाहिजे ना. रोड तर हेकोडा होणार नाही, सरळच होणार आहे. म्हणून या गरीबाले जर पाण्याच्या पावसाच्या टायमात उठवलं तर यायला काही ना काही सुविधा करून दिली पाहिजे होती. प- पेपरमध्ये खोटी न्यूज आहे, यांना सुविधा करून दिली आहे, काहीच नाही आहे. आता जंगलामध्ये लोक काल पावसात तडफडत होते, तिथची व्हिडिओ शूटिंग घेऊ शकता. तिथं अं, सर्व लोक रात्री पाण्यात होते. अं, यांना कोणीतरी उचकी दिली का बा तुम्हाला काहीच मिळणार नाही म्हणून लोक बिचारे त्यांच्या स्वतःच्या हाताने उकळून पळाले. त्यांना म्हणजे एस आर पी ले पोलीसले भेले गेले लोक, सगळं धिंगाणा करून टाकलायचा. पण त्याला चार महिने तरी राहू द्यायला पाहिजे होतं. ज्या अर्थी आता बिल्डिंग वालीला जर अं, वेळ भेटून राहिला चाळीस दिवसाचा, तर यायला आठ दिवसाचा तरी वेळ द्यायला पाहिजे होता.
डायरेक्ट जेसीबी आल्यावर घाबर घाबरणारच आहे गरीब लोक.
सगळ्यात आधी आम्हाला घरकुलचं सांगितलं होतं की बा तुम्हाला आम्ही घरकुल देऊ, बांधकाम करून देऊ. आमदार साहेबांनी हे सांगितलं होतं. पण आता एकदम त्यांनी बुलडोजर आणलं. आम्ही त्यांच्याजवळ आडवे झाला. आम्हाला हे म्हणत होते की तुम्ही रॉकेल घ्या, पेट्रोल घ्या, काही करा, तुम्ही तुमचा जीव गेला तरी चालते, पण आम्ही घर तोडणार म्हणजे तोडणार. आणि आताही आम्हाला सध्या त्यांनी हे सांगून गेले आहे की बा तुम्हाला घर तोडा लागणारच उद्या, नाही तर आम्ही बुलडोजर तुम्ही हे नाही पाहणार की तुम्ही मरून राहिले की जिवंत आहे. आम्हाला याचं काही घेणं देणं आहे नाही. तुम्ही आमच्यावर केस करू शकता. आम्ही ठाण्यात पण गेलो, त्यांनी आमची सुनवाई केली नाही. आमची कुठंच सुनवाई आहे नाही. आमच्यापर्यंत एक पत्रकार नाही येऊ दिला, आमच्यापर्यंत काहीच त्यांनी होऊ दिलं नाही. आणि कोणालाही नाही नाहीच म्हटलं, त्यांनी येऊच दिलं नाही.
मग तुम्ही आमदार साहेबांशी बोलले का? आले होते का आमदार साहेब?
हो हो.
आमदार साहेबांनी हे म्हटलं की हे सीओ साहेब आहे म्हणे, तुम्ही यांच्यासोबत बोला, मी फक्त तुमच्या पाठीशी उभा आहे, मला काही घेणं देणं आहे नाही म्हणे. सरळ गावरानी भाषेत त्यांनी हे सांगितलं की मला कोणाचं घेणं देणं आहे नाही म्हणे. आम्ही त्यांनाच वोटिंग केलं, कमळला वोटिंग केलं आम्ही.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणता म्हणता छत्रशाही हिसकलो आमचं, डोक्यावरचं छतच हिसकून नेला. त्या पंधराशे रुपये दिले, एवढे मोठे किमती वोटिंग केले लाखो करोडो रुपयाचे. सगळ्या लाडक्या बहिणीनं बीजेपी कायच्यासाठी निवडून दिली? घर तोडासाठी का घर जोडासाठी? या अन्याय झालाय गरीबासोबत, लय अन्याय झालेला आहे. एवढ्या मोठ्या पाण्यात ह्या लोकांना कुठे राव यायच्या बायकायले मुंडा हात गादी पाहिजे झोपाले.
आता सर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इथं सामान उचला आणि तिथं जा, नंतर तुम्हाला सगळा हा बाजार उता उठल्यानंतर पंधरा हजार भेटणार. तुम्ही जर तिथून पाय पाहसा ह्या झाडाहून वर खाली गड्डे आहे म्हटलं, तिथं भरती नाही, काही नाही, काहीच नाही. म्हणजे आम्ही तिथं पूर्ण गावाची गंदगी आहे, पूर्ण टाकल्या जाते, गिधाडा टाकल्या जाते.
सगळ्या गावाच्या महिला जाते.
आम्ही तिथं आमचे लेकरं बाळ घेऊन राहू शकत नाही. आणि तुम्हाला आम्ही आता आमची परिस्थिती, आम्ही तुम्ही तिथची परिस्थिती पाहून घ्या आधी की काय आहे. रात्री पाणी आलं, लोक गोरगरीब कसे लेकरांना घेऊन राहिले, झोपले, कसं काय केलं त्यांनी, हे पाहू शकता तुम्ही तिथं.
तर इथलीच एक ताई पाहिली, हातात लेकरू आहे राजो, ते अंगात कपडे नाही. या ताईची परिस्थिती पहा, हे सगळं पाळपूळ करणं चालू आहे. याचं घर नाही आहे सध्या, छत नाही आहे. याले जागा दिली म्हणते बेगमपुरात कुठंतरी. आता या ताईनं सांगितलं जे गड्डे आहेत, मोठमोठे गड्डे, प्लेन नाही केली अजून, पेपरबाजी करून राहिले म्हणते की बा याले सुखसुविधा दिली. ताई मला सांगा, तुम्हाला तिथं नेमकी सुखसुविधा दिली कशी? तुम्ही जागा जाऊन पाहिली का तिथं कशी आहे जागा वगैरे?
हं, जागा पाहिली आम्ही, पण तिथं जागेचे बरोबर व्यवस्था नाही आहे केलेली. गड्डे आहेत, गड्ड्यामध्ये अजून भरती खूप लागते. शंभर दीडशे टाले लागतात त्याच्यामध्ये, पण त्यांना काही भरतीवर टाकून दिली नाही. आणि जिथे आमच्या इथले लोक खूप सारे गेले, तिथे राहू राहिले. रात्री पाणी आलं, पण त्याचे लय म्हणजे हाल बेकार झाले. आणि त्या तिथं नळ नाही आहे, पाणी नाही आहे. पाणी खूप दुरून आणत आहे. संडास बाथरूम नाही आहे. संडासले कुठं जात आहे, बाथरूमले कुठं जात आहे. लहान लेकरं घेऊन तिथं उन्हातान्हात राहत आहेत, रात अंधारात राहू राहिले. काय म्हणत आम्ही सुविधा देतो, पण सुविधा काहीच केली नाही यांनी.
तुम्ही तुम्ही तिथं जाऊन राहिले का? तुम्ही आता या दोन तीन दिवसात राहिले का?
हो, डेली जात आहो, डेली जात आहो, येत आहो, घरी येत आहो, तिकडे जात आहो. बस आमचा बेघर इकडला तिकडे चालू आहे.
अच्छा. मग आता तिथं तुम्हाला घरकुलची सुविधा वगैरे काही देतील की हे तुम्हाला तुमचंच करावं लागेल सगळं?
ते आता ते म्हणत होते पंधरा हजार देऊ म्हणत तिथं सेटअप करायला, बाशिटी आणायला, पण त्याच्यानंतर आम्हाला काय माहित नाही, कारण की आता अशी हुड चालू आहे बा की घर गिरं देणार हाव, पंधरा हजार देणार हाव. इथून वनवास केला आणि तिथे नेऊन टाकलं कचरापट्टीच्या त्या जाग्यावर.
यातलेच एक दादा आहे. दादा, तुम्ही राजून पाहिलं, तुम्ही बल्ल्या उचलून राहिले, ते तुमचं घर आहे का ते?
हो, ते माझंच घर आहे.
हो का? त्या इटा इटा उचलून राहिले तुम्ही, नेमकं या इटा इथे या बल्लीचं करसान का आता तुम्ही?
आता ते उचलून राहिलो मी, आता पाहतो तिथे घेऊन जातो. काय करू, एवढं नुकसान झालं का आठ पंधरा दिवसापासून खाली, त्याच्यात काहीच नाही, एक रुपये कमावणं नाही. आणि बस हे आपलं इटा उचलणं आणि हे करणं, मजदुरी नाही लावू शकत त्याच्यासाठी मी. आता काय करा, आम्हाला पुरं बेघर करून टाकलं, कुठं जाव काय करावं काही समजत नाही राहिलं.
या माणसाला म्या नेहमी पाहिलं की झोपडपट्टीतला इकडला कोणताही प्रश्न असो, या माणसाचे बॅनरही लागतात कधी कधी, नेता बनते वाटते हा माणूस झोपडपट्टीचा. दादा, तुम्ही सांगा, कधीपासून इथं राहून राहिले आणि याच्या समस्या तुम्ही कोणत्या कोणत्या पाहून राहिले?
मी तसा एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून राहत आहे इथंचा. आता राहिल्यानंतर नाही का मी आमदार साहेबापाशी बी गेलो हा विषय घेऊन की आमदार साहेब पहा म्हटलं काय काय नाही तर आमदार साहेब म्हणे ठीक आहे म्हणे पाहतो म्हणे. आमदार साहेब म्हणते आम्ही तुमच्याकडून सत्तर टक्के आहो म्हणे. त्या दिवशी नगर परिषदले मी गेलो होतो आमदार साहेबापाशी, तर त्यांनी म्हटलं आम्ही सत्तर टक्के आहो म्हणे. आता ते सत्तर टक्के कुठं आहे काही समजून नाही आलं. तिथंचा जे जागा पाहिली मी, हो ते एवढी घाणेरडी जागा आहे तरी पण मी आम्ही तिथं राहिले तयार आहोत. ना तिथं नळ आहे, ना पाण्याचा बंदोबस्त आहे, ना हागाचा, ना काही आहे, ना काही आहे. आता म्या एवढं मोठं घर बांधलं होतं, हे माझं घर तोडलं. म्हणलं ठीक आहे तोडलं बा जाऊ द्या, म्हटलं तिकडं तर काही ना काही करून द्या. कोणी काही करायला तयार आहेच नाही. आता यांच्यासाठी मी भांडतो, झगडे करतो, नेहमी यांच्यासाठी उभा राहतो मी काही ना काही करासाठी परतवाड्यामध्ये आठवडी बाजारसाठी. पण गोष्ट अशी राहते, पोलिसाला आपल्यालाच टार्गेट बनवते. आता यांच्यासाठी काय करायचं तिथं जाऊन आता आमदार साहेबाला समजलं पाहिजे आणि सीओ साहेबाला समजलं पाहिजे काय करायचं काय नाही म्हणून. आता आमदार साहेब म्हणजे बा मी आमदारच आहो म्हणते, काही करूनच नाही आले आमच्यासाठी इथे. भरती टाका, हे टाका, ते टाका. रात्री इतकं पाणी आलं तिथं परतवाड्यामध्ये, रात्री मी स्वतः नाही का हे आपलं ताडपत्री घेऊन नाही का बसलो राहिले का कोणत्याच्या अंदर. काय करायचं, काही ऑप्शनच नाही माझ्याकडे, ऑप्शनच आले असं आहे दादा.
तुम्ही नगर परिषदला जाऊन बोलले का मग? सीओ साहेबांना काय म्हटलं?
हा, नगर परिषद मध्ये जाऊन बोललो मी, सीओ साहेबासोबत बी बोललो, आमदार साहेब बी होते. ते म्हणे ठीक आहे म्हणे आम्ही करून देऊ म्हणे, काय करायचं काय नाही. तर आम्हाला पंधरा दिवसाचा टाइम दिला ते ना, तर म्हणे मग गोठवाल साहेब म्हणते मी बुधवारीच म्हणते डायरेक्ट श्री गणेशाय करत आहे म्हणे. नाही ठीक आहे साहेब म्हटलं करा म्हटलं बा आता तुमच्या हातात आहे म्हटलं काही. तर एस आर पी आणली, पोलीस आणली, नगर परिषदचे लोक काय तमाशे होते. त्या दिवशी मी आवाज उचलला, मला गाडीत बसून घेतलं होतं.
पहा ना राजू, कसं राहते, घर हे बनणं स्वप्न राहते माणसाचं. मी पण घर बांधलं भाऊ, लोन केली, लोन केस केली, आजही भोगून राहिलो मी ते. पण मला कधी कधी वाटत होतं बा मला घर नव्हतं, कुठंतरी अतिक्रमणमध्ये जागा अशी सेफमध्ये करावं आणि आपलं घर असावं. आता इथं असणारा हरेक व्यक्ती हा मजूर आहे. मजूर म्हणजे तुमच्याच सारख्या कुठंतरी कुठंतरी एखाद्याच्या दुकानात म्हणा, कोणाच्या शोरूम मध्ये कुठंतरी काम करते हा वर्ग. आणि आता याचे घर पाडून टाकले, आता हे करतीन का? आठ दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर ते येईल हेच लागते हो. ते झोपडं बांधा, तिथं पाल टाका. सांगा आता हे जे बोलले ना, याचा हा रोष होता, रोष होता. कोणी आले वाईट मानून घेऊ नका, पण कसं राहते, यांची आत्मा दुखते भाऊ. आत्मा दुखल्यानंतर माणसाचं काय तोंडून काय निघते. आमदार साहेबानं काय केलं, सीओ साहेबानं काय केलं, एस आर पी आली, पोलीस आली, आहे हे सगळ्या गोष्टी आपल्यासाठी. पण कसा काही गोष्टी राहते का समजून घ्यायच्या राहते. याचं म्हणणं होतं चुपचाप मध्ये हे बोलूनही दिलं, पण येईन का अचलपूर परतवाड्यामध्ये एवढं अतिक्रमण आहे की कोणत्या कोणत्या गल्लीत गाड्याही जात नाही. म्हणजे सदर बाजारचा एरिया असो, नवाब मार्केटचा असो, अचलपूरच्या काही काही गल्ल्या असो, इतर जो एखादी पोलीसवाल्याची गाडी जर इमर्जन्सीमध्ये जायची असली किंवा अग्निशमनची गाडी जायचं जायची असली, रस्ते नाही आहे ना तिथं. हा आता पुरा कार्यक्रम तुम्ही Gavran ninety वर पाहून राहिले.